पेटते सिगारेट अंगावर का टाकलास असे विचारल्याच्या कारणावरून एका तरुणाला शिवीगाळ करत बेदम मारहाण करून डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केल्याप्रकरणी कुरुंदवाड पोलिसात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या मारहाणीत शैलेश कुमार उदय माळी राहणार मानकापूर तालुका चिक्कोडी असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव असून त्याच्यावर इचलकरंजी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रविवार दिनांक 24 रोजी रात्री 10च्या सुमारास शिवनाकवाडी तालुका शिरोळ येथील दर्ग्याजवळ ही घटना घडली आहे. जखमी माळी याने कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली असून 3 संशयित आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली आहे, तर तिघेजण फरार आहेत. संदीप शेखर सोनवणे राहणार जाधवमळा, हर्षवर्धन शशिकांत काटे राहणार आंबेडकर नगर व आलोक सुरेश देवर्षी राहणार शांतीनगर, सर्वजण इचलकरंजी तालुका हातकणंगले अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार जखमी माळी रविवारी रात्री आपल्या मोटरसायकलवरून इचलकरंजी येथून शिवनाकवाडीतर्फे मानकापूरला जात होता. शिवनाकवाडी येथे पाठीमागून एका मोटरसायकलवरून तिघे जात असताना एकाने ओढत असलेली सिगारेट माळी यांच्या अंगावर टाकली. यावेळी माळी याने जाब विचारले असता तिघांनी तसेच त्यांच्यासोबत असणारे तिघेजण असे 6 जणांनी बेदम मारहाण केली. शिवाय एकाने डोक्यात दगड घातल्याचे माळी यांनी फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी परिसरातील CCTV फुटेजवरून 3 संशयित आरोपींना अटक केली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जे. जे. पाटील हे करीत आहेत. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.